श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे आणि चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थीला भालचंद्र चतुर्थी असे म्हणतात. आणि बघा, चतुर्थी तिथी ही अनेक पटीने महत्त्वाची असते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अनेक लोक कित्येक पटीने हे व्रत अगदी काटेकोरपणे पाळतात आणि खूप कडक देखील पाळतात. तर या चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत केले, उपवास केले आणि गणपती बाप्पांच्या आवडीच्या गोष्टी केल्या तर आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि आपल्या जीवनात भरपूर सुख, समाधान, शांती आणि आनंद येत असतो. आणि गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देव आहेत, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि या पूजेमुळेच आपल्या जीवनातील सर्व संकट दूर होतील, तसेच आपल्या प्रत्येक कामामध्ये प्रगती होईल. ते काय बघा, तुमची अनेक दिवसापासून कामे अडलेली आहेत, तुम्ही खूप प्रयत्न करताय तरी देखील ती होत नाही, तर अशी जी कामे आहेत ती मार्गी लागतील. बघा, आपण कोणत्याही कामाला जाताना सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा करतो. म्हणजेच आपण ज्या पण कामाला चाललो आहोत त्या कामामध्ये विघ्न येऊ नये. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे या कामामध्ये येणारे जे विघ्न आहे ते गणपती बाप्पा हरून घेतात. म्हणून सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचं पूजन करतो. किंवा बघा, आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा असो, कोणतंही शुभकार्य असो, आपण कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टींची सुरुवात करणार असू तर सर्वप्रथम गणपती बाप्पांचीच पूजा केली जाते. आणि बघा, गणपती बाप्पांचं महत्त्व हे खूप आहे. आणि उद्याचा दिवस हा बुधवारचा दिवस आहे. बुधवार हा वार देखील गणपती बाप्पांना समर्पित आहे. बघा, आठवड्यातील प्रत्येक वार हे कोणत्या ना कोणत्या तरी देवांना समर्पित आहेत. त्या दिवशी त्या देवांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे बुधवार हा गणपती बाप्पांचा वार समजला जातो. आणि योगायोगाने उद्या बुधवारच्या दिवशी भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणजे चैत्र महिन्यात आलेली ही जी चतुर्थी आहे ती आपल्याला अगदी साध्या सुध्या आणि सोप्या पद्धतीने कशी बाप्पांची चतुर्थी पाळायची आहे किंवा व्रत करायचं आहे तर मी हे या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, उद्या बुधवारच्या दिवशी भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही मग ब्रह्ममुहूर्तावर उठला तरी उत्तमच, परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठायला नाही जमलं तर कमीत कमी 6 वाजेपर्यंत तरी तुम्हाला उठायचंच आहे. त्यानंतर आपलं घर स्वच्छ करायचं, दारामध्ये हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा. त्याचनंतर आपले घरातील सर्व लादी वगैरे स्वच्छ करून नित्यकर्म आटपून घ्यायची आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या देवघरामधील सर्व देवांची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तर बघा, सर्वप्रथम गणपती बाप्पांचाच पूजेचा मान असतो, तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम त्यांचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही 11 वेळा पाण्याने, त्यानंतर 11 वेळा दुधाने, पुन्हा 11 वेळा पाण्याने असा अभिषेक करू शकता. आणि हा अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपतेय नमः या एका साधा मंत्राचा पठण करायचा आहे किंवा अथर्वशीर्षाचं पठण केलं तरी देखील चालेल, किंवा मग तुम्ही फक्त जलाभिषेक केला आणि जलाभिषेक करताना ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः असा मंत्र उच्चार केला तरी देखील चालेल. आता अभिषेक झाल्यानंतर बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्यांनी कोरड्या पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटासा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती आपल्याला बाप्पांना स्थापन करायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम अक्षदा घ्यायच्या, अक्षदावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर त्याच्यावर बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यानंतर त्यांना अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाप्पांना दुर्वा आणि लाल जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे, ते देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर बघा, तुम्ही सकाळी पूजा अभिषेक झाल्यानंतर मोदकांचं नैवेद्य नाही अर्पण केलं तरी चालेल. तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला पूजा आरती झाल्यानंतर हा मोदकाचा नैवेद्य अर्पण केला तरी चालेल, परंतु सकाळी अभिषेक झाल्यावर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे किंवा मग आपला साधा साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरी देखील चालते.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बघा बरेच लोक उपवास पकडतात. आता बघा, उपवास जो आहे तो तुमच्या जर शरीराला झेपत असेल तरच तुम्ही तो उपवास करा. मी तर सांगेन, जर तुम्ही काही तुमचे शारीरिक प्रॉब्लेम असतील, तुम्हाला डेलीच्या मेडिसिन्स आहेत, तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. कारण बघा, संकष्टी चतुर्थीचा उपवास हा चंद्रदर्शन झाल्याशिवाय सोडत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे टायमिंग असतात चंद्रदर्शनाचे, त्याचवेळीस उपवास सुटला जातो. तुम्ही उपवास नाही केले तरी चालेल, तुमच्या शरीराला झेपत नाही तर ठीक आहे, परंतु तुम्ही या दिवशी काही सेवा व उपाय जरूर नक्की करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कमीत कमी एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती स्तोत्र देखील म्हणायचं आहे. ही सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. जर बघा तुमची लहान मुलं असतील तर त्यांच्याकडून देखील तुम्ही गणपती बाप्पांचे अथर्व शीर्ष म्हणून घ्या. त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी त्यांना याचा खूप चांगला फायदा होतो. उद्या भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे उद्या 11 वेळा 21 वेळेस ओम भालचंद्राय नमः, ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे, कारण भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे. तुमच्या घरातील प्रत्येकाने ही सेवा करायची आहे. अगदी तुमचे लहान मूल असेल, त्याला वाचता येत नाही, परंतु आपल्या पाठी ऐकून ऐकून त्याला ते बोलायला सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, दानाला या दिवशी फार मोठं महत्त्व आहे, तर तुम्ही दान करा. आपल्या हातून जर काही चुकी झाली असेल तर दानामुळे देव आपल्याला माफ करतात. दान केल्यामुळे देवी देवता तसेच गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. त्यामुळेच तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत संकष्टी चतुर्थीची पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे. तसेच बघा, भालचंद्र संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपण जे उपाय केले होते त्यामुळे जे आपल्या आयुष्यातील संकट आहेत ती दूर होतात, मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच शनीची साडेसाती जी आहे ती दूर होते. चतुर्थी तिथी ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे प्लीज ताईंनो, दादांनो, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला मी सांगते की या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सेवा उपाय नक्की आवर्जून करा. त्यानंतर तुम्हाला दान करायचं आहे. बघा, दानालाही अतिशय महत्त्व आहे. दान तुम्ही यथाशक्ती काहीही करू शकता.
घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदण्यासाठी दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचं हे जे व्रत आहे ते केलेच पाहिजे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहिली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत उद्या पुन्हा नव्याने नवीन विषयावर भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.